shreezwamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या एक फेब्रुवारीला म्हणजेच शनिवारी या दिवशी आलेले आहेत माघी गणेश जयंती. दरवर्षी माघ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणेश जयंती साजरी केली जाते. या दिवशी भगवान गणेश यांच्या जन्माचा उत्सव साजरा केला जातो. माघ महिन्यातील गणेश जयंतीला माघी गणेश जयंती किंवा माघ विनायक चतुर्थी असे देखील म्हटले जाते. या दिवशी श्री गणेशाची विधिवत पूजा करून व्रत केले जाते. यामध्ये आपल्या इच्छा पूर्ण होऊन जीवनात सुख समृद्धी यावी यासाठी बाप्पांकडे प्रार्थना देखील केली जाते. माघी गणेश जयंती हा एक विशेष दिवस आहे, कारण या दिवशी गणेशाचे पूजन केल्याने जीवनातील अनेक समस्या दूर होतात आणि जीवनात सकारात्मक बदल घडत असतात. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणेशाची पूजा केल्याने बरेच शारीरिक आणि मानसिक फायदे होत असतात. यामुळे भक्तांना दैनंदिन जीवनातील समस्यांचा सामना करण्यासाठी एक प्रकारची ऊर्जा आणि शक्ती मिळत असते. अशा माघी गणेश जयंतीचा प्रारंभ शनिवारी सकाळी अकरा वाजून अडतीस मिनिटांनी होणार आहेत आणि या गणेश जयंतीची समाप्ती दोन फेब्रुवारीला सकाळी नऊ वाजून चौदा मिनिटांनी होणार आहेत. आणि म्हणून आपल्याला उदय तिथीनुसार ही गणेश जयंती एक फेब्रुवारीला म्हणजे शनिवारी साजरी करायची आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि बाप्पांच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या माघी गणेश जयंतीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केले तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचे एक पान. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर असे कोणत्या झाडाचं पान आणायचं आहे, त्या पानाचे काय करायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. हा उपाय आपल्याला या गणेश जयंतीच्या दिवशी सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. बारा वाजण्याच्या अगोदरच आपल्याला या झाडाचं एक पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आणायचं आहे.
जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, आता प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छा ही असते, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न, कष्ट देखील करत असतो. परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले आणि कितीही कष्ट केले तरीही आपल्या इच्छा ह्या पूर्ण होत नाही, आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही. आणि म्हणून इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, सतत आर्थिक अडचणी तुम्हाला येत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, सतत तुम्हाला इतर लोकांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी ही टिकत नसेल, सतत वादविवाद होत असेल, तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी देखील हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. आपल्या vastushasra मध्ये अशी काही झाडे झुडपे सांगितलेली आहेत, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात. त्यामुळे या झाडांमध्ये एक प्रकारची दैवी शक्ती असते आणि जेव्हा विशेष स्थितीवरती आपण या झाडांची पूजा करतो, या झाडासंबंधित काही उपाय करतो, तेव्हा ती दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होत असते आणि यामुळे आपल्या जीवनातील अनेक समस्या या दूर होत असतात. यामध्येच एक झाड आहे ते म्हणजे मनी प्लांट. मनी प्लांट हे vastushasra मध्ये अत्यंत शुभ मानले जाते. जेव्हा हे मनी प्लांट आपण आपल्या घरामध्ये लावतो तेव्हा घरातील आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. घरामध्ये पैसा येण्याचे मार्ग हे सर्व मोकळे होत असतात. या झाडामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो. हे झाड घरात लावल्याने आपल्या घराकडे लक्ष्मीला खेचून आणण्याचं काम हे झाड करत असते. इतकं महत्त्व या झाडाला दिले जाते. या झाडाला मनी प्लांटचं झाड किंवा मनी प्लांटचा वेल असे सुद्धा म्हटले जाते. हा मनी प्लांटचा वेल शुक्र ग्रहाशी संबंधित मानला जातो आणि शुक्र ग्रह हा धनासंबंधित मानला जातो, जो शारीरिक सुख, जीवनातील प्रगती, प्रसिद्धी इत्यादींचा कारक आहे. हा उपाय केल्याने घरामध्ये कधीही पैशांची कमतरता ही भासत नाही, तसेच घरातील सर्व अडचणी अडथळे हे दूर होतात. आता हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करून गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे, फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढायचा आहे, बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मनी प्लांटचं पान जे असतं तर ते घ्यायचं आहे. हे पान स्वच्छ धुवून काढायचं आहे.
यानंतरनं एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. त्या तांदळावर तुम्हाला हे मनी प्लांटचं पान जे आहे तर ते ठेवायचं आहे आणि त्या पानावरती तुम्हाला एक गुळाचा खडा आणि थोडीशी चण्याची डाळ जी असते तर ती ठेवायची आहे. यानंतर तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. गाईचं तूप नसेल तर तुम्ही तेल देखील घेऊ शकता. दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. यानंतरनं हा दिवा त्याचबरोबर हे पान घेऊन तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती जायचं आहे. घराच्या मुख्य दरवाजावरती जेव्हा आपण बाहेरून घरामध्ये प्रवेश करतो, जी आपली उजवी साईड असते तर त्या साईडला तुम्हाला काय करायचं आहे, हा दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे. दिव्याला सुद्धा तुम्हाला तांदळाचं किंवा फुलांचा आसन द्यायचा आहे आणि यानंतर त्याच ठिकाणी तुम्हाला ही जी प्लेट आहे तर ही ठेवायची आहे. उपाय करण्याच्या अगोदर घराचा मुख्य दरवाजा उंबरठा जो आहे तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. हा दिवा लावल्यानंतरनं हे पान ठेवल्यानंतरनं तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाचा जो उंबरठा असतो तर त्या उंबरठ्याला हळदी कुंकू अक्षदा तुम्हाला अर्पण करायचे आहेत. तसेच दिव्याला सुद्धा हळदी कुंकू तुम्हाला लावून घ्यायचं आहे आणि यानंतर त्या दिव्याने आपल्या घराचा मुख्य उंबरठा जो आहे तर तो तुम्हाला ववाळून घ्यायचा आहे आणि हा दिवा तिथे तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. संपूर्ण दिवसभर हे पान तुम्हाला तिथेच तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायचं आहे. सायंकाळी चार वाजल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते पान तसंच तुम्हाला प्लेटमध्ये घ्यायचं आहे. एक ताट घ्यायचं आहे, ताटामध्ये ते पान तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतरनं एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे, हळदी कुंकू घ्यायचं आहे आणि या तीन वस्तू घेऊन तुम्हाला गायीपाशी जायचं आहे. बघा, या चतुर्थी दिवशी गायीची पूजा करायला खूप महत्त्व आहे. गायीच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवी देवता वास करतात, त्यामध्ये ganptibappa सुद्धा आहेत आणि या दिवशी गायीची पूजा जी आहे तर ती अवश्य केली जाते. आता गायीपाशी गेल्यानंतर ना सर्वप्रथम तुम्हाला गायीला हळदी कुंकू लावायचं आहे आणि हे जे पान आहे तर हे तुमच्या हाताने तुम्हाला गायीला खाऊ घालायचं आहे. त्या पानावर असणारी चणा डाळ आणि गूळ देखील हा तुम्हाला पानासहित खाऊ घालायचा आहे. जेव्हा गाय हे पान खाणार आहे तेव्हा गायीच्या जिभेचा स्पर्श हा तुमच्या हाताला होईल अशा पद्धतीने खाऊ घाला. बघा, जेव्हा गाय हे पान खाते आणि गायीच्या जिभेचा स्पर्श हा आपल्या हाताला होतो तेव्हा आपलं नशीब जे आहे तर ते बदलायला सुरुवात होत असते. म्हणून शक्य असेल तर तुमच्या हातानेच तुम्ही हे पान गाईला खाऊ घाला, नसेल शक्य तुम्ही तसेच ताटामध्ये गाईसमोर ठेवले तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला गोमातेला प्रार्थना करायची आहे. जी काही तुमची इच्छा असेल तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. यानंतर घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर सायंकाळी तुम्हाला काय करायचं आहे, गणपती बाप्पांसमोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत आणि यानंतर बाप्पांसमोर बसून तुम्हाला तीन वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. शेवटी एकदा फलश्रुती म्हणायची आहेत आणि ओम गण गणपते नमः हा बाप्पांच्या महामंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला पुन्हा एकदा तुमची इच्छा जी आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. जर तुम्हाला शत्रूंचा त्रास होत असेल तर शत्रू नष्ट होण्यासाठी किंवा तुमच्या मनात एखादी इच्छा आहे तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला बाप्पांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो माघी गणेश जयंतीला करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.